मी उपसरपंच बामणी इथून सुनीता ज्ञानेश्वर देशमुख.
एक मिनिट, एक मिनिट, थोडं थोडं हां.
सुनीता ज्ञानेश्वर देशमुख.
कोणकोणत्या समस्या सोडविण्यात आल्या गावात?
आज दारूबंदीविषयी एक विषय घेतलेला होता, त्याच्यावर बहुमत झालेलं आहे.
हं. अच्छा.
आणि घरकुल योजनेसाठी जे फाईल तयार झाले आहे त्यांच्याविषयी सरनी सांगितल्याप्रमाणे विषय सोडवण्यात आलेला आहे.
महिलेच्या कोणत्या समस्या सोडवल्या?
महिलाचं समस्या दारूसाठीच होती.
दुसरी समस्या अजून काही का?
दुसरी समस्या अशी कोणची नाही, पण दारूसाठी जास्त.
महिलांसाठी सार्वजनिक शौचालय आहे का गावामध्ये?
हो, आहे.
सार्वजनिक
सार्वजनिक नाही, घर
एक समस्या नाही का ती?
आता सार्वजनिक नसताना घरोघरी दिलेलं आहे शौचालय.
नाही, आता रस्त्याला ज्यावेळेस निघालं तर घर जावंच तर रस्त्यामध्ये जर कोणाला शौचालय जे आहे तर अशी ग्रामपंचायतकडून पाहिजे का नाही पाहिजे तसं?
नाही नाही. हो, पाहिजे.
अजून काही समस्या आहे का गावामध्ये तुम्हाला वाटते चांगली व्हावी?
हो, आहेत ना.
कोणती?
शाळेचे शिक्षक नाही आहेत. दहावीपर्यंत इयत्ता दहावी आहे, पण शिक्षक तिथं नाही आहेत, खूप कमी आहेत.
हां. किती शिक्षक नाही तिथं?
इथं 4 ते 5 शिक्षक असतात सर्व वर्गासाठी.
अच्छा. हं. मग आपण ग्रामसभेकडून पाठपुरावा केला का याच्यात?
त्याच्यामुळे जास्तीत जास्त केला होता ना याच्या अगोदर, मागच्या वर्षी केला होता, पण काही
कधी? मग यावर्षी केलं नाही?
नाही, यावर्षी नाही.
किती शिक्षक रिक्त आहेत?
6 जागा रिक्त आहे.
6. एकूण पदं किती तिथं?
दहावी असल्यामुळे 10 तरी पद आहेत, पण कमीत कमी.
10 आहे. ठीक.
असं ठराविक म्हणून नाही का, पण गावासाठी दोन बालवाड्या मंजूर आहेत.
नाही, त्याला काही स्थळ पत्ता वगैरे काय असेल ना, तर पालकांनी बालकाला आणायचं तर कुठं सोडायचं?
ते देवी मंदिरजवळ.
देवी मंदिरजवळ का? मंदिरात सोडायचं का?
हां, नाही, मंदिराजवळ रूम केली आहे ना एक, त्या रूममध्ये बालवाडी भरवतात.
हां. बालवाडी आहे का तिथं?
आहे ना.
मान्यता आहे का त्याला?
नाही, किरायाची.
शासनाकडून निधी आलेला आहे का त्याचा बालवाडीचा?
शासनाकडून निधी बालवाडीचा आलेला आहे, पण कॉन्ट्रॅक्टरनं काम निकृष्ट केलं होतं, त्याची तक्रार झाली आहे.
हां.
ते गावातील नागरिकांनी केली.
कोणी केली ती तक्रार? अच्छा. काम काहीच नाही झालं त्याचं.
हां.
किती बालवाडी गावामध्ये?
दोन बालवाडी.
2 बालवाडी.
हो, दोन्ही बालवाडीचं एकाच ठिकाणी काम चालू होतं.
दोन्हीला म्हणजे इमारत नाही सध्या त्यांना, म्हणजे राहायला जाग.
आहे, इमारत आहे, पण निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळं त्यांची तक्रार झाली आहे आणि तक्रारी आणि ते काम बंद पडलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं दुसरं काम शासन मंजूर करून देत नाही.
गावामध्ये स्वच्छतेचा खूप प्रश्न आहे असा गावकऱ्यांचा आरोप आहे.
हां. स्वच्छतेचा आता पावसाळ्याचे दिवस आहे, तर पावसाळ्याच्या दिवसामुळं पाणी कुठं बी साचलेलं आहे.
डासं झाले, मच्छर झाले, मग आपल्याकडून फवारणी होत नाही, DTS मारला जात नाही का?
आजच्या ग्रामसभेविषयी घेतला ना आम्ही.
घेतला मग
हां, करवसुलीला सहकार्य करा, आम्ही फवारणी करून टाकतो तुम्हाला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ग्रामसभेची आली तरच आम्ही हे काम करू, नाही तर करणार नाही का? म्हणजे नागरिकाचे ग्रामस्थाचे आरोग्य गेलंच गेले.
नाही. नाही, उत्पन्नाकून आमच्या ग्रामपंचायतला उत्पन्न कमी आहे. कर कमी असल्यामुळं आर्थिक निर्णय आम्हाला घेता येत नाहीत.
अच्छा. गावातली रस्त्याची दुरवस्था कधी संपेल असं काय आशा आहे तुम्हाला?
रस्ते 50% गावातले झाले तर 50% काही दिवसात होऊन जातात.
आम्ही आलो तर 190%च्या वर गावामध्ये कुठंच रस्ता दिसत नाही, सिमेंट रस्ताच दिसत नाही.
नाही
बामणी गाव आहे काय म्हणजे वाडी आहे हे समजेना.
नाही, तुम्ही आले ते खराब रस्त्याने आले तर तुम्हाला सगळं गाव फिरून दाखवतो मी, कुठं रस्ते आहेत आणि कुठं नाही, तर तसं काही नाही.
माझं नाव शिवाजीराव विश्वासराव देशमुख, मुक्काम पोस्ट बामणी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आम्ही हा जे या ग्रामसभेमध्ये पूर्ण दारूबंदीचा ठराव मांडलेला आहे. आम्ही दिनांक 4/5/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, गटविकास अधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक साहेब परभणी, उपविभागीय अधिकारी साहेब परभणी, निवासी उपजिल्हाधिकारी साहेब परभणी यांना हे निवेदन दिलं होतं. 545 स्वाक्षऱ्याचं, पण त्यांनी असं वरच्यावरीच हे निकाली काढलं आहे की याची सखोल चौकशी केली नाही, वरच्यावरीच निकाली काढून हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे. तरी पण आमची ग्रामस्थाची अशी मागणी आहे की या लायसनच्या दुकानामुळे छोटे छोटे पोरं दारू प्यायलेत. या ठिकाणी कसं आहे, दारू पिऊन धिंगाणा वाढायला आहे, महिला सुरक्षित राहिल्या नाही, कायदा सुव्यवस्था बिघडण्याची व्यवस्था, कायदा सुव्यवस्था बिघडला या ठिकाणची. तर अशी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन शासनानं हे दुकान मुंबईहून या ठिकाणी स्थलांतरित झालेलं आहे, या ठिकाणून हे दुसरीकडे नेण्यात यावं, एवढीच आमची कळकळींची गावाल्याची विनंती. या ग्रामसभेमध्ये 100% बहुमतानं गावामध्ये म्हणजे कायदेशीररित्या बगैर कायदेशीररित्या जी दारू येणार ही कुठलीच दारू आमच्या गावात नकोय असा ठराव पास झालेला आहे.
दुसरी काही समस्या आहे का अजून?
गावगाड्याच्या काही, हा झोपडपट्टी काही असेल, कोणाचे काही घरकुल असतील, कोणाचे काही असतील, तुम्ही ते बोलायला उभे राहिले तर बोला ना.
गावगाड्याची काही समस्या आहे का दारूच्या व्यतिरिक्त? आम्ही फक्त दारूसाठीच नाही आलो, गावातील ज्या पण समस्या असेल त्या.
जिंतूर तालुक्यामध्ये जो जिंतूरून वझरपर्यंत रोड येतो तो अतिशय खराब झालेला आहे. असा पालकमंत्र्यांनी या बाबतीत लक्ष घालून या रोडची दुरुस्ती करावी एवढी एक कळकळीची विनंती आमची.
ओके.
पुन्हा दुसरी काय गाव.
इथं
बरं, गावामध्ये आपण येत नाही असा आरोप आहे.
नाही आरोप आता असेल कुणाचा तर त्यासाठी ग्रामपंचायतचे कर्मचारी त्यांना माहीत असते ग्रामपंचायतला असतो किंवा नाही ते हे सांगतात. मी माझी तर हमेशा माझ्याकडे पुरावे पण आहेत की बा मी येतो किंवा नाही, आलं की फोटो काढणं हे ते आहेत माझ्याकडे. असं तर असेल कोणाची तर ते देऊ शकतात ना, असं नाही की बा तक्रार येऊन तक्रार येणार असं काही नसतं.
बरं, गावामध्ये अशी कोणती मोठी समस्या जी शासनाने सोडावी अशी तुम्हाला वाटते?
गावामध्ये सर्वात मोठी समस्या आहे साहेब, गावामध्ये रस्ते. गाव पहिलेच पुनर्वसित झालेलं असल्यामुळे गावामध्ये रस्ते सुव्यवस्थित, तुम्ही आता प्रश्न विचारला होता, गावामध्ये रस्ते आणि नाली हा प्रश्न खूप हे आहे की तशी सर्वात जास्त रस्ते नालीला प्राधान्य मिळायला पाहिजे. पुनर्वसित गाव असल्यामुळं त्यांना रस्त्याची आणि नालीची खूप आवश्यकता.